नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोयत्याचा धाक दाखवून आम्ही लोहियानगरचे डॉन असे म्हणून किराणा दुकानदाराला धमकावून खंडणी उकळणाऱ्या गुंडांवर खडक पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत नदीम खान यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अभिषेक उर्फ बुचड्या ससाणे आणि त्याचा मित्र विवेक आडागळे उर्फ दांड्या यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर लोहियानगर पोलीस चौकीत जाऊन स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन राडा घालणाऱ्या बुचड्या ससाणे याला पोलिसांनी सरकारी कामात अडथळा आणल्याचा आणखी एक गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नदीम खान यांचे लोहिया नगरमधील राम मंदिर गल्ली नंबर एक मध्ये किराणा दुकान आहे. ते दहा मार्च रोजी रात्री अकरा वाजता दुकान बंद करत असताना बुचड्या व दांड्या हे तेथे आले. ससाणे हा त्यांना म्हणाला, तू दुकान एवढ्या वेळेपर्यंत चालू ठेवतो, आम्हाला खंडणी म्हणून प्रत्येक आठवड्याला बाराशे रुपये द्यायचे, नाहीतर तुला मारून टाकील अशी धमकी दिली. त्यावर नदीम यांनी त्याला बोलले की कसले पैसे तुला का द्यायचे असे विचारले. त्यावर तो दुचाकीमधील डिक्कीमधून कोयता काढू लागला. हे पाहून आजूबाजूचे सूरज माने, इम्तियाज शाकीर, फिरोज तसेच इतर पंधरा ते वीस जण पळून गेले. त्यावेळी तो नदीम यांना म्हणाला, आम्हाला बाराशे रुपये दे, नाही तर तुला आत्ताच ठार मारेन असे बोलला. त्यावेळी त्यांचे मामे भाऊ देखील त्याला असेच बोलला. त्यावर तो मोठ्याने ओरडून, आम्ही लोहियानगरचे डॉन आहे, माझा भाऊ ललित ससाणे आहे, तो पोलिसांना कसे वाकवतो माहिती आहे ना तुम्हाला, असे म्हणून मोठमोठ्याने ओरडून गाडीच्या डिक्कीतून कोयता बाहेर काढला. कोयत्याला हात लावत असल्याचे पाहून नदीम यांनी घाबरून त्याला बाराशे रुपये दिले. त्यावेळी त्याने फिर्यादी व त्यांच्या मामे भावाला शिवीगाळ केली. ललित भाऊ आम्हाला दर आठवड्याला हप्ता द्यायचा. त्यानंतर दोघांनी मोठमोठ्याने ओरडून दहशत माजवून ते निघून गेले. पोलीस उपनिरीक्षक भारत बोराडे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.